Audio Jungle.
नमस्कार, मी आनंद पुरुषोत्तम ब्रह्मे अक्कलकोटवरून स्वामींच्या पादुकांची परिक्रमेवर आलेलो आहे. ही जी परिक्रमा सुरू झालेली आहे ती लोकांच्या कल्याणासाठी सुरू झालेली परंपरा आहे. स्वामी महाराजांनी 1856 साली अक्कलकोटला आले. 1878 पर्यंत स्वामींनी ज्या लीला केल्या त्या त्यांची ही लीला होती की बाळाप्पा महाराजांना पादुका त्यांनी सांगितलं की आमच्या धर्माचा भक्तीचा डांगोरा पीठ येईल त्याला अन्नदान कर आणि आमचा प्रचार सगळीकडे कर. धर्माच्या प्रचारासाठी पादुकांचं कार्य आहे. 1856 ते 1878 स्वामींचं कार्य अक्कलकोटला होतं. चिलमित जाळ काढून शिवलिंगावर अग्नी प्रज्वलित करणे इथपर्यंत त्यांनी अग्नीचं दर्शन घडवलेलं आहे. नंतर बाळाप्पा महाराजांनी काम लोकोत्तर केलं. नंतर गंगाधर महाराज त्या गादीवरती 28 वर्ष होते. त्यांनी आतुर संन्यास घेतला आणि परमसद्गुरू श्री गजानन महाराजांनी 11 मार्च 1938 ते 6 डिसेंबर 1987 पर्यंत हे काम विश्वव्यापी केलं. आज आपण 110 देशामध्ये स्वामींच्या कार्याची धुरा सांभाळत आहोत, कार्य करत आहोत. ही संधी प्राप्त करून दिलेली आहे. घराघरात अग्नि उपासना सुरू व्हावी ही स्वामींची इच्छा होती, त्यासाठी ही परिक्रमा सुरू केलेली आहे. परंपरा दिव्य आहे आणि दत्तांच्या मूळ परंपरा सुरू झालेली अनादी अविच्छिन्न परंपरा असं याचं नाव आहे. आणि दत्तांचं सुरू जे कार्य होतं की प्रत्येका माणसाला शहाणं करून सोडायचं, विद्वान करायचं आणि त्यातले अडथळे दूर करायचे, हे काम करण्यासाठी परंपरा आहे. घरोघर पूजन होतं. आज श्री आढाव साहेबांच्याकडे ही पूजा आपण या ठिकाणी केली आणि या पूजेदरम्यान त्यांना आलेले अनुभव ते त्यांचं मनोगत व्यक्त करतील.
गेल्या 4 वर्षांपासून आमच्या एक्झर्बिया अबॉर्ड संकुलात आणि G2मध्ये G2 120 आमच्या घरी स्वामींच्या चिन्मय पादुकांचं आगमन होतंय आणि त्यामुळं आम्हाला घरामध्ये सुख समृद्धी सौख्य, बुद्धीसाठी चांगले, ज्ञानासाठी चांगले, त्यामुळे समाधान मला मिळतं. त्यातून माझी बौद्धिक प्रगती तर होतेच, शिवाय आम्हाला आत्मशांती देखील मिळते. वैयक्तिक मला सुद्धा आता खूप चांगला अनुभव आहे. त्यामुळे मी गेल्या 4 वर्षांपासून ब्रह्मपुरी महाराजांच्याकडून मी त्यांना बोलवत असतो. त्यामुळे आम्हाला आमच्या घरी खऱ्या अर्थानं म्हणजे वैयक्तिक माझं जीवन तर समृद्ध होत चाललेलं आहे. मला खूप खूप याचा अनुभव चांगला येत आहे आणि मी जोपर्यंत इथे आहे तोपर्यंत मी दरवर्षी स्वामींच्या चिन्मय पादुकांना आमच्या घरी बोलवणारच.
आज आम्ही अग्निहोत्र केलं ना, त्यात मी पहिल्यांदाच सहभाग केला, पहिल्यांदाच मी केलेलं, पण खूप छान वाटलं, मनाला समाधान छान. आणि मी माझ्या मुलीला पण सांगितलेलं गेल्या वर्षी की तुला पण हे करायचं आहे, पण ती आता इथे नाही आहे आमच्यासोबत. पण जेव्हा ती येईल तेव्हा आता तर मी सुरुवात करणारच आहे, ह्यांना पण सांगणार आहे करायला आणि मुलीला सुद्धा मी सांगणार आहे तिकडे करायला, ती तिथे आईकडे राहते ना तिथे. आणि तिला पण अशी आवड आहे स्वामींचं, म्हणजे स्वामींचं नामस्मरण वगैरे करते ती, तिचा पूर्ण मंत्र पाठ आहे स्वामींचा.
त्यामुळे आम्ही पण तिला सतत सांगत असतो की तू मंत्र म्हणत जा, मंत्र पाठ करत जा. तर त्यामुळे तिची अभ्यासात पण ती चांगली आहे, हुशार आहे.
दानतपःकर्म स्वाध्याय निरतो भवेत्. एष एव हि श्रुत्युक्तः सत्यधर्मः सनातनः. सत्यं शरणं गच्छामि. सत्यधर्मं शरणं गच्छामि. सत्यधर्म संघं शरणं गच्छामि. धर्म की जय. बरोबर कधी ऐकलं होतं याबाबत? हा, स्वामींना सगळे ऐकतात, सगळे पाहतात, चिंतन मनन चालतं, जप चालतं, है ना? अजून नैवेद्यही करतो आपण, बऱ्याच गोष्टी करतो, पण ह्या विधीच्या बाबतीत आपण फारसं आपल्यापर्यंत पोहोचलो नाही. तर हा विधी काय आहे, हा कसा आहे? आता आपल्यापैकी इथं महिला मंडळ पण आहे, पुरुष पण आहेत, लहान मुलंही अगदी बसलेली आहेत. याच्यावरनं एक लक्षात आलं की कोणीही हे करू शकतं. स्त्री पुरुष, गरीब श्रीमंत, लहान मोठा, खाणं पिणं याचं कसलंही बंधन ही उपासना करायला नाही. ही अग्नि उपासना बरं का. स्वामी ज्यावेळेस अक्कलकोटला आले त्यावेळेस त्यांनी मोकळ्या चिलीम मधून अग्नीचं दर्शन घडवलं. चिलीम प्या म्हणून सांगितलेलं नाही. अग्नीचं दर्शन घडवण्यामाग स्वामींची पूर्व एक योजना आहे बरं का. अक्कलकोटला स्वामी मुंबईमध्येही होते, पण एवढं मोठं शहर सोडून अक्कलकोट सारख्या छोट्या खेड्यामध्ये काही चमत्कार करायला आलेले नव्हते. अक्कलकोट हे जे स्थान आहे याला भैरवी चक्र आहे म्हटलेलं आहे. एकीकडे तुळजापूर आहे, गाणगापूर आहे, पंढरपूर आहे आणि मधलं जे सेंटर आहे या ट्रायंगल मध्ये मधला अक्कलकोट येतं. ही प्राचीन काळामध्ये लुप्त केलेली ही एक रहस्यमय असं स्थान आहे, ज्याला भैरवी चक्र, भैरवी स्थान असं म्हटलेलं आहे. ही पुनर्ऊर्जित करण्यासाठी स्वामी अक्कलकोटला आले. तिथं आल्यानंतर पहिलं अग्नीचं दर्शन घडवलं. अक्कलकोटमध्ये येऊन त्यांनी गुरुपीठ स्थापन केलं. आज अक्कलकोटमध्ये कुठे गुरुपीठ आहे तर ते बाळप्पा मंदिर, बाळप्पा मठ, त्याला गुरुमंदिरही आज ओळखलं जातं. तर त्या ठिकाणी ते गुरुपीठ स्थापन झालेलं आहे. निर्वाणापूर्वी स्वामींनी जे अग्नीचं दर्शन प्रथम घडवलं तर निर्वाणापूर्वी यज्ञ केलाय. तिथे जे एक शिवमंदिर होतं तर शिवलिंगावरती त्यांनी गौऱ्या रचून सगळं पेटवून दिलं होतं. हे सगळ्या परंपरेच्या विरुद्धच्या कृती होत्या. आज शिवलिंगावरती अभिषेक करतो आपण, है ना? त्याच्यामध्ये काय काय वापरतो आपण सगळ्यांना माहिती आहे.
पण या परंपरेच्या विरुद्ध जाऊन स्वामींनी तिथं प्रत्यक्ष यज्ञ केला. अर्थात स्वामींचा हा जो काही दिव्य अग्नीचं दर्शन घडवलं, हा संपूर्ण विश्वाचं कल्याण करल हे त्यांनी दाखवून दिलं. स्वामींचे अनेक कृती, अनेक वाक्य हे समजून घेण्यास खूप अवघड आहे खऱ्या अर्थाने पाहिलं तर. हे ज्याला समजून सांगायचं त्यालाच समजून सांगतात. आता एक साधारणसं वाक्य बघा ना, की भिवू नकोस मी तुझ्या पाठीशी. आपण आपल्या परीने त्याचा अर्थ घेतो की स्वामी पाठीमागे आहेत, आपल्याला घाबरायची चिंता नाही. अगदी ते बरोबर पण आहे, परंतु त्यांच्या म्हणण्याचा नेमका तात्पर्य काय याकडे आपण लक्ष द्यायला पाहिजे, अभ्यास केला पाहिजे. तर भिवू नकोस मी तुझ्या पाठीशी आहे, तर महाराजांनी याचं स्पष्टीकरण केलं की आपलं हृदयस्थान जे आहे ते आपल्या पाठीशी लागून आहे. हेच भगवानांनी गीतेमध्ये सांगितलंय की मम एव अंश जीव लोके जीवभूत सनातन, म्हणजेच माझाच एक अंश प्रत्येकाच्या हृदयस्थानी शाश्वत नांदत आहे. सनातन म्हणजे शाश्वत. काय मग आपलं जे चैतन्य आहे ते कुठं आहे? आपल्या हृदयस्थानी. मग स्वामींचं अस्तित्व कुठे आहे? ईश अंश जो कुठं वावरतोय तो हृदयस्थानी. मग आपण आणि ईश्वर शक्ती भिन्न नाहीत, हे पहिलं लक्षात घ्यायला पाहिजे. त्याचा विसर पडला आपल्याला, बरोबर ना? आता आपण त्या स्वरूपात बघतो समोरच्या, तो प्रत्यक्ष शोधला पाहिजे की आपण मुळात कोण आहोत. मग याच्याकरता काय अंतर्मुख व्हावं लागेल, है ना? स्वतःला समजून घ्यावं लागेल. आपण स्वतःची ओळख विसरलो म्हणून आज सगळी परिस्थिती पाहतोय आपण की आज सगळं ऐश्वर आहे पण सुख नाही, शांती नाही, स्थिरता नाही. म्हणजे बघा ना, एक सामान्य माणसाची काय इच्छा असतात? घर असावं, नोकरी असावी, पैसा असावा, मुलांचं शिक्षण व्हावं, है नाही? या सगळ्या गोष्टी व्यवस्थित असाव्यात. मग एक सामान्य माणूस ज्यावेळेस त्याच्यापेक्षा समोरच्या व्यक्तीला ज्यावेळेस पाहतो तो म्हणतो की माझ्याकडे हे नाहीये पण त्याच्याकडे तो आहे, तो सुखी आहे असं तो समजतो. पण प्रत्यक्ष त्या व्यक्तीकडे त्या सगळ्या गोष्टी असताना देखील तो स्वतःला सुखी, आनंदी, समाधानी समजत नाही, है ना? म्हणजे ही भौतिक जे काय आपण अर्जित करतोय हे कसं आहे? आता आपण अग्निपात्रामध्ये धूर बघितला, हा जो काही धूर निघत होता आपण त्याला पकडलं, पकडल्यानंतर पुन्हा बघितलं हातात काहीच नाही. तसे हे मृगजळाप्रमाणे हे सगळं भौतिक ऐश्वर आहे, किती प्राप्त केलं तर शेवटी काहीच राहत नाही, आहे ना? मग आपला जन्म कशासाठी झालेला आहे हे आपण पाहायला पाहिजे, स्वतःची ओळख करून घ्यायला पाहिजे, आहे की नाही? मग ही स्वतःची ओळख करून घेण्यासाठी आपल्याला अंतर्मुख व्हावं लागेल, मी कोण आहे याचा शोध घ्यावा लागेल. परंतु मूळ जीवन पद्धती काय आहे त्याच्याकडे आपलं दुर्लक्ष होत चाललं आहे ना? मग स्वामी ज्यावेळेस अक्कलकोटला आले, अग्नीचं दर्शन घडवलं, मग नेमकं करायचं काय हे त्यांनी निर्वाणापूर्वीही दाखवून दिलं. अर्थात त्यांनी यज्ञ केला. मग अक्कलकोटच्या गुरुपीठावरतून बरं का कार्य अव्याहतपणे चालू ठेव, येणाऱ्या जाणाऱ्यांना अन्नदान कर म्हणून अक्कलकोटमध्ये गुरुमंदिरातून ही पहिल्यांदा अन्नदान सेवा चालू झाली. त्यानंतर स्वामींनी बाळाप्पा महाराजांना त्यांच्या स्वतःच्या निजवस्तू दिल्या. त्याच्यात दंड, छाटी, श्री स्वामी समर्थ कोरलेली अंगठी, चिन्मय पादुका अशा अनेक निजवस्तू स्वामींनी बाळाप्पा महाराजांना दिल्या आणि आज्ञा केली की एक स्वतंत्र गुरुपीठाची, गुरुमठाची स्थापना करावी आणि त्या माध्यमातून कार्य पुढे चालू राहावं. स्वामींनंतर बाळाप्पा महाराज या गुरुगादीवरती नंतर आले गंगाधर महाराज आणि त्याच्यानंतर आले परमसद्गुरु श्री गजानन महाराज. गजानन महाराजांनी <clears throat> ते अक्कलकोटचे, यांनी संपूर्ण विश्वाच्या कल्याणासाठी नेमकं स्वामींना का अपेक्षित होतं हे जाणूनही आणि गजानन महाराजांचा परिचय जर द्यायचा झाला तर भगवान विष्णूंचे 10वे अवतार ते म्हणजे कल्की अवतार हे येणार आहेत म्हणून स्वामी अक्कलकोटला आले, गुरुपीठ स्थापन केलं आणि त्या गादीवरनं संपूर्ण विश्वाच्या कल्याणासाठी पुन्हा मार्ग दिला. मग तो कल्याणाचा नेमका मार्ग काय, नेमका मार्ग काय? आज काय आपण म्हणतो ना, पुण्याला जायचंय म्हणजे आपलं ते ठिकाण आहे, तिथं पोहोचण्याचं ठिकाण आहे हे आपल्याला माहिती आहे. मग त्याची साधनं आपण साधनं आहेत ना, ट्रेन आहे, टू व्हीलर आहे, फोर व्हीलर आहेत, ही साधनं आहेत तिथं पोहोचण्याची. तसं आपलं अंतिम जीवनाचं अंतिम ध्येय काय आहे, मग तिथे पोहोचण्यासाठी नेमकी साधनं काय आहेत? तर स्वामी महाराजांनी ते गुरुपीठ स्थापन केलं. महाराजांनी विश्वाच्या कल्याणासाठी संपूर्ण वेद, वेद म्हणजे ज्ञान, या ज्ञानाचं सार काढून दिलं आणि ते 5च शब्दात सांगितलं, 11 अक्षर, फार नाही. ते सार काय आहेत? यज्ञ, दान, तप, कर्म आणि स्वाध्याय. ही साधन मार्ग आहेत बरं का. या साधन मार्गाचं ज्यावेळेस आपण आचरण करू तर आपण आपलं जीवनाचं जे अंतिम फायनल डेस्टिनेशन आहे तिथपर्यंत पोहोचू शकतो. महाराज म्हटले की या मार्गाने जात असताना निश्रेयस बरं का आणि अभ्युदय या दोन्ही गोष्टींची प्राप्ती होईल. म्हणजे भौतिक आणि आध्यात्मिक या दोन्ही गोष्टी आपण सहज साध्य करू शकतो. मग त्याच्यामध्ये पहिलं येतं यज्ञ. यज्ञांमध्ये अनेक प्रकारचे यज्ञ आपण ऐकलेत, पाहिलेत, कधीतरी कुठंतरी बसलोय, वास्तुशांती हा एक त्यातला भाग काही करतात. पण ह्या सगळ्या यज्ञांमध्ये मुख्य जे आहे, जो आवश्यक आहे, ज्याला नित्य यज्ञ म्हणतात, तो आता आपण सगळ्यांनी मिळून इथं केला. इथे येण्यापूर्वी आपली, आताही तुम्ही ऑब्झर्व करा, इथून गेल्यानंतरही आपली मानसिक स्थिती कशी होती आणि आता हे केल्यानंतर आपण ह्या वातावरणात बसलोय, कसं झालंय, कसं वाटतंय? सगळीकडनं आवाज येत नाही मला.
हा आहे ना, मनावरील ताणतणाव निघून गेल्यासारखं शांत वाटतंय ना? हा परिणाम आहे. दिवसभर आज तुम्ही अनुभवला असेल किंवा कालपर्यंत तुम्ही अनुभवला असेल किंवा इथे येण्यापूर्वी अनुभवला असेल की ताण होते, तणाव होते, टेन्शन होतं. पण इथं आल्यानंतर हे केल्यानंतर आता अजून पादुकांचंही दर्शन घेतलं नाही, ज्यावेळेस घ्याल तर ते चैतन्य म्हणजे नेमकं काय असतं हे तुम्हाला समजेल. तेच चैतन्य आता आपण अनुभवतोय. हलकं झालं सगळं, मोकळं झालं. हा कल्याणाचाच मार्ग आहे की हा कल्याणच करणार. मग हा विधी कोण करू शकतं? कोणी करू शकतं. जात पात, स्त्री पुरुष, खाणं पिणं कसलंही बंधन नाही अगदी. मग हे करण्यासाठी आपल्याला काय लागतं? यज्ञांमध्ये मुख्य अग्निहोत्र आहे. अग्निहोत्र आता आपण केलाय, त्याच्यामध्ये 5 महत्वाच्या गोष्टी आहेत. त्यामध्ये एक विशिष्ट आकाराचं तांब्याचं किंवा मातीचं पात्र आहे. हे पिरामिड शेप मध्ये आहे. पिरामिड शब्दाचाच अर्थ पायरो प्लस ॲमिड, की असा आकार की ज्याच्या मध्यभागी अग्नी. तिकडे जाऊन ते उलट झालं. भारताची परंपरा अशी. आता हे काय करता, हा आकार काय करतो, या सृष्टीमध्ये असलेली जी काही कॉस्मिक एनर्जी आहे ती सेंट्रलाइज करतं आणि आजूबाजूच्या परिसरात ते सोडतं. पिरामिड शेप हा जो आहे हा काय करतो, हा फक्त सेंट्रलाइज करण्याचं काम करतो. म्हणून आतमध्ये जे काही बॉडीज ठेवलेले आहेत, गोष्टी ठेवल्या जातात, त्या सडण्यापासून, दुर्गंधी देण्यापासून रोखल्या जातात. पिरामिडचा हा जो शेप आहे हा ती एनर्जी घेतो आणि बाहेर सोडण्याचं काम कंटिन्युअसली चालू राहतं ह्या शेपमध्ये. याला दशांगुळ म्हटलेलं आहे. ह्याच आकाराचं पात्र अग्निहोत्रासाठी लागतं. दुसरं गोवंश, गाय बैल बछडा, गाय किंवा बैल किंवा बछडा यांच्या शेणापासून तयार केलेल्या गौऱ्या, ज्या आता आपण रचल्या होत्या, प्रज्वलितही केल्या, <clears throat> तर ह्या प्रज्वलित करण्यासाठी आवश्यक आहेत. प्रज्वलित करताना कुठल्याही प्रकारचं केमिकल वापरलं जात नाही. तुपाने भिजवलेली फुलवात किंवा गौरीचाच तुकडा घ्यायचा, त्याला गाईचं तूप लावायचं, माचीच्या काडीने पेटवायचं, पेटतं ते. आता आपण तसंच केलं. किंवा शुद्ध कापूर जो आहे ज्याच्यात केमिकल नाही, अशाचा वापर करून ते प्रज्वलित केलं जातं. बर, याच्यामध्ये 2 मंत्र आहेत. सूर्यास्ताचे 2 मंत्र आता आपण पाहिले, सर्वांनी उच्चारण केलं. सूर्योदयाचे 2 मंत्र आहेत. म्हणजे सूर्यास्ताच्या वेळेस सूर्यास्ताचेच मंत्र म्हणायचे, सूर्योदयाच्या वेळेस सूर्योदयाचेच मंत्र म्हणायचे. सूर्योदयाचा पहिला मंत्र आहे सूर्याय स्वाहा सूर्याय इदम नमः. दुसरा मंत्र आहे प्रजापतये स्वाहा प्रजापतये इदम नमः. अगदी सेम कृती, प्रज्वलित करण्याचं सेम कृती, फक्त त्यावेळेस मंत्र सूर्याच्या वेळेस सूर्याय स्वाहा म्हटलेलं आहे आणि सूर्यास्ताच्या वेळेस अग्नये स्वाहा म्हटलेलं आहे. एवढाच फरक आहे, बाकी सगळं सेम आहे.
मग हा विधी करत असताना आहुती कशाची द्यायची? सगळ्यांनी हे पक्क लक्षात ठेवलं पाहिजे की यज्ञ कोणताही असो त्याच्यामध्ये पशुबळी दिला जात नाही. सगळ्यांनी पक्क लक्षात ठेवा, हिंसेला स्थान नाही, बळी दिला जात नाही. ज्या यज्ञांमध्ये हवीर द्रव्य, औषधी वनस्पतींचाच उपयोग केला जातो, धान्यांचा उपयोग केला जातो, असे जे यज्ञ आहेत हे सात्विक यज्ञ आहेत. मग ह्या अग्निहोत्रामध्ये कशाची आहुती दिली जाते? तर अखंड निवडलेला तांदूळ, ज्याला आपण अक्षत म्हणतो. अक्षत म्हटलं तर हळद कुंकू लागलेले असे तांदूळ नाही, अक्षत जो क्षती नाही झालेला, तुकडा नाही झालेला, असे 2 चिमूट तांदूळ. 2 चिमूट म्हणजे 60-70 दाणे येतात. काय असे 2 मंत्र म्हणून 2 तांदूळ तुपाची आहुती द्यायची. सगळ्यात महत्वाचं हे करायचं केव्हा? आता आपण बघितलं फार कमी वेळ होता, अर्थात त्या वेळेला महत्व आहे. स्थानिक सूर्य उदय आणि सूर्यास्ताची जी वेळ आहे अगदी त्या वेळेच्या एक 5 मिनिटं 3 मिनिटं अगोदर असा अग्नी प्रज्वलित करायचा आहे. आणि बरोबर ती वेळ झाली. आता इथला स्थानिक जो टायमिंग होता तो 5:57 होता. त्यावेळेस आपण मंत्र म्हटला आणि तांदूळ तुपाची आहुती दिली. ह्या 5च गोष्टी फार महत्वाच्या आहेत. याच्यामुळं सगळं सिस्टम, संपूर्ण निसर्ग त्याच्या फंक्शनिंग मध्ये येतो, प्रॉपर फंक्शनिंग मध्ये येतो. म्हणून आता जी आपण कृती केली, त्यांनी जसं सांगितलं की खूप हलकं वाटतंय, बरं वाटतंय, हे सिस्टम मध्ये आपण आलो. कारण आज सर्वत्र प्रदूषण वाढलेलं आहे, याचा परिणाम आपल्या प्रत्येकाच्या शरीरावरती, मनावरती, भावनांवरती, चित्तावरती, विचारांवरती हा खूप खोलवर परिणाम होतो आणि म्हणून सगळं अस्थिर होऊन जातं. बघा मन कसं होतं है ना, आता कसं झालंय, हा वायू प्रदूषित काय काय झालेलं आहे. आपल्या महत्वाच्या 3 ऊर्जा स्रोत आहे की ज्याच्यापासून आपण शरीराला ऊर्जा देतो. त्याच्यात काय, हवा, अन्न, पाणी. काय याच्या व्यतिरिक्त अजून काय खातो का आपण? काय घेतो का? हवा, अन्न, पाणी हे सगळं दूषित झालेलं आहे. मग याला शुद्ध करण्याचं प्रक्रिया जी आहे ती यज्ञाच्या माध्यमाने होते. भगवानांनी म्हटलेलं आहे ना, यज्ञात भवती पर्जन्य, पर्जन्यात अन्न संभवा, अन्नात भवती सर्वभूता. आपण अन्न खातो, ते येतं कुठून? जर पाऊस चांगला झाला तर. पाऊस कधी चांगला होईल? ज्यावेळेस यज्ञ होईल. प्रत्येक घराघरामध्ये हा जो अग्निहोत्र आहे हा होणं अपेक्षित आहे. याने काय काय होऊ शकतं?
हा परिस्पर्श, हे ज्या विषयाला स्पर्श करेल त्या त्या विषय मार्गी लागेल. म्हणजे लक्षात आलं, लहान मुलांनी हे केलं तर त्यांची स्मरणशक्ती वाढेल. विद्यार्थ्यांनी हे केलं ते त्या शैक्षणिक ह्याच्यामध्ये डेव्हलपमेंट करू शकतील. पेशंटनी हे केलं त्याच्या आजारामध्ये लवकर रिकव्हरी होऊन तो बरा होऊ शकेल. हे पाण्यात टाकलं, पाण्याची प्रत सुधारते, पाणी अल्कलाईन होतं. आज अल्कलाईन मशीन कितीला आहे? अग्निहोत्राच्या गौऱ्या किती रुपयाला मिळतात? 2 रुपये, 5 रुपये. पावशेर तांदूळ महिनाभर जातं, पावशेर दूध तूप महिनाभर जातं. एकदाच पात्राचा खर्च आहे. आता तांब्याचा आहे, कॉस्ट आहे त्याला, एकदाच खर्च आहे. हे 20-25 वर्ष काय फरक नाही पडत. म्हणजे रोजचा खर्च आपला 2-3 रुपये जर आपण पकडला तर आपण त्या बेसिसवरती पाणी शुद्ध करू शकतो, है ना? याचं प्रमाण आहे बरं का, एका ग्लासाला 1 चिमट. हे रोज जर आपण घेत राहू, सेवन करत राहू, रोज सकाळी उठल्यानंतर वात, कफ, पित्त हे सगळं नॉर्मल होतं. होणारे आजार होणार नाहीत. संभाव्य जे आजार असतात भविष्यात जाऊन उद्भवणारे ते होणार नाहीत. शरीर सक्षम बनतं. दिवसभराचं म्हणून कितीही काम केल्यानंतर ते थकणार नाही, कारण तुमचं शरीर आणि मन, वायुमंडल बघा, वायुमंडल शुद्धी हेतू यज्ञ आहेत. वायुमंडल शुद्ध झालं, हीच तर हवा आपण घेतली आहे. आता सगळ्यांनी हवा हीच घेतली का नाही? परिणाम काय झाला? मन सक्षम झालं, मन आनंदित झालं, प्रसन्न झालं. अशी ही अग्नि उपासना प्रत्येकाने करायला पाहिजे. आज आता आपण पाचही गोष्टी केल्या, जसं मी म्हटलं यज्ञ, दान, तप, कर्म, स्वाध्याय. आता आपण ऍट अ टाइम सगळ्या केल्या. अग्नीकडे पाहत बसलो, पाहण्याची जी प्रक्रिया आहे ही ध्यानाची, हे तपामध्ये येतं. बसलोय आणि श्वास चालू आहे, हे प्राणायाम, आसन या गोष्टी तपामध्ये येतात. आहुती दिली हे दान आहे, हे देण्याची प्रक्रिया आली. प्रत्यक्ष घेतलंय अग्नीने आणि सोडलंय सगळं वातावरणामध्ये. म्हणजे प्रत्येक जीव जीवाला ते हवा, ती शुद्ध हवा सगळ्यांना मिळाली आहे. यज्ञ करणं सर्वश्रेष्ठतम कर्म आहे आणि स्वाध्याय न मम, माझं काही नाही, हा अभ्यास करणं. माझं काही नाही हे पक्क लक्षात ठेवा. आज सगळा स्वार्थ, अहंकार, ममत्व, द्वेष, क्रोध या सगळ्यांनी गडबड केलेली आहे. हे सगळं सोडायचंय आपल्याला. मग आपल्याला आपलं मूळ स्वरूपही कळणार आहे की मी कोण आहे. आता शब्दाने कळालं की मी म्हणजेच ईश्वरांश आहे, मी म्हणजे स्वामी स्वरूप आहे. काय हे प्रत्यक्ष अनुभवाला येऊ लागेल. हे रोज नित्य नियमाने करायचं आहे.